नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की engineering करायचे की नाही करायचे. बऱ्याच मुलांना बारावीचे रिझल्ट्स लागल्यानंतर किंवा सीईटीचे मार्क्स कळाल्यानंतर प्रश्न पडला की मी engineering karu ki nako. आता मी इथं सांगतोय जे पॉइंट्स तुम्ही थोडेफार कन्सिडर करा आणि मग तुमचा निर्णय घ्या, तुम्हाला जो योग्य वाटेल ते. आता engineering karu ki nako करू हा प्रश्न का पडला? बारावीचे थोडेफार मार्क कमी आले, आणखीन सीईटीचे पण जशी अपेक्षा होती तसे आले नसतील, आणि काही जणांना मार्क्स पडलेत पण पण थोड्या निगेटिव्ह गोष्टी मार्केटला आलेल्या आहेत. म्हणजे काही न्यूज यायला लागलेत की I I टीमध्ये प्लेसमेंट कमी झालेले आहेत, त्या गव्हर्नमेंट कॉलेजमधले एवढेच प्लेसमेंट झाले, काही कंपन्या आल्या नाहीत. हे दरवर्षी असं कुठं ना कुठं तर होतं आणि ती न्यूज झळकायला लागले. तर मी इथं काही पॉईंट क्लिअर करतो, ते विचार करा आणि तुमचा निर्णय तुम्हाला जो वाटतो तो घ्या. फर्स्ट पॉईंट काय ऐकायला मिळायला लागलंय? engineering करणारे खूप झालेत, ऑब्व्हियसली खूप झालेत. कारण काय झालंय मान्य करायला पाहिजे, कारण engineering ची कॉलेजेस वाढली, ब्रँचेस ढीग झालेत आणि तिथं इंटेक वाढलाय आणि वाढले. आता कंडिशन काय आली असेल, समजा स्वारगेटवर उभारलाय पुण्यात, एक दगड मारला तर तो इंजिनियरला लागायचा चान्स वाढलाय, कारण तो बऱ्यापैकी इंजिनियर स्वारगेटवर दिसतील तुम्हाला, सगळीकडेच आहेत आज, सगळं महाराष्ट्र बऱ्यापैकी पुण्यातच चालतंय जॉबला. ही कंडिशन खरी जरी असली तर बाकीचे फॅक्ट कोण बोलत नाहीये ते बघू आपण. स्कोप नाही असे बरेच जण म्हणतात आणि बरेच जण सतत. बाळांनो, एक गोष्ट लक्षात ठेवले का, हे सगळे जण म्हणतात म्हणून तुम्ही engineering घेणार नाहीये का? जर तुमचं म्हणणं ठाम आहे मला engineering करायचं, कोण काय म्हणायचं ते म्हणू दे, तुम्ही ते घ्यायचं. कारण आपल्या देशात किंवा आपल्या एरियात आपल्या भागात मापाडी संघटना मोठी आहे, नुसतं त्यांचं काम एकच आहे, माप काढायची. तुम्हाला ते कधीच म्हणणार नाहीत हे कर ते कर जा ते गरजेचं आहे. तुम्ही काहीतरी घेऊन गेला, मी हे engineering करू का नको, engineering चा स्कोप नाही, त्यात आणि उदाहरणं दोन देणार, आपल्या पाहुण्यात आपल्या भाऊबंधात आपल्या गल्लीत ते बघ दोन इंजिनियर झालेत, ती मुलगीनं चांग engineering केले आणि आज घरातच बसले, हे अशी बोलणारी लोक आहेत. मग त्यामुळे तुम्हाला आणि निगेटिव्हिटी वाढायला लागले. दुसरं काय, engineering करू नको, दुसरे काय पण कर, असं पण जनता सांगायला लागल्या. रस्त्यात चाललाय, बारावी झाली, कोणाला तरी माहित असलं काय करणार आहेस रे बा, तुम्ही म्हणलं engineering करणार, हे engineering करू नको दुसरं काय पण कर. त्या काकाला दादाला तिथं बसवा आणि विचारा engineering नको तर दुसरं काय करू ते पण सांग बाबा म्हणून. सांगणार नाही कोण, खूप कमी लोक आहेत. किती म्हणतील हे हा कोर्स कर, ही गोष्ट कर, engineering मधली ही फील्ड कर. बाकीची जनता काय सांगणार, हे हे engineering करायचं नाही दुसरं करायचं. अहो दुसरं काय करायचं हे कोण सांगणार? मग मुलांना डोक्यामध्ये प्रश्न काय पडलाय, सगळी जनता सांगायला लागल्या engineering करू नको, मग मी ते engineering ला जायचा विचार केला तर तो चुकीचा केलाय का, मी अकरावी बारावीमध्ये मॅथमॅटिक्स विषय ठेवलाय मग मी चुकलोय का, असे बरेच प्रश्न विद्यार्थ्यांना आणि त्याच्यापेक्षा जास्ती पालकांना पडलेत. त्यात आणि मोठा घोळ काय झालाय, कुठली ब्रँच घ्यायची engineering ला हा पण प्रश्न पडलेला आहे. तर बाळांनो त्या गोष्टींमध्ये थोडेसे मी पॉईंट टाकतो, कारण निगेटिव्हिटी वाढते, ती निगेटिव्हिटी आपण थोडीफार कमी करूया.
पहिला पॉईंट, खरी परिस्थिती काय, जे फेमस असतं ना त्यालाच बदनाम केलं जाते बाळांनो. भारतामध्ये इंजिनियरांना चांगले पगार मिळत आहेत आणि चांगल्या जॉब पण आहेत, काही बिझनेस पण करू शकतात. मग बदनाम कुणाला करायचं? जे फेमस आहे त्याला. कारण ज्याचं नावच नाही तर त्याच्याबद्दल बोलून काय उपयोग आहे, कोण लक्षच देत नाही ना. असं कधी ऐकलंय का C F A level one, C F A level two करू नको बाबा? आता बरीच जनता म्हणणार हे C F A level one, C F A level two काय, हे कोर्सेस कुठले आहेत किंवा हे काय असतं हे माहित नाही आहे, हे कॉमर्शियल रिलेटेड आहे, हे खूप कमी जणांना माहित असेल. मग कारण का ज्याच्याबद्दल चर्चा होत नाही ना तर त्याला बदनाम नाही करणार. engineering बद्दल चर्चा होते, पेपरला येतं, न्यूज चॅनलमध्ये चालतं, त्यामुळे त्याला बदनाम करायला लोक पुढे येणार आहेत. दुसऱ्यांचा ऐकून निर्णय घेऊ नका. दुसरं काय, आज engineering करण्याची संख्या वाढल्या हे मान्य आहे, कारण कॉलेजेस वाढले, ब्रँचेसमध्ये इंटेक वाढला, ते मान्य आहे आपल्याला. पण तुम्ही बघितलंय का हो क्वालिटी इंजिनियर कुठे मिळायला लागलेत का? आज माझ्या बॅचमेट जे आहेत, आम्ही ज्या ज्या कॉलेजांमध्ये गव्हर्नमेंटमधून वगैरे पासआउट झालो त्यांच्याशी बोलल्यानंतर किंवा जे प्रायव्हेट कंपन्यांमध्ये मोठ्या ठिकाणी बसले त्यांच्याशी बोलल्यानंतर ते काय म्हणतायत, इंजिनियर पाहिजे तर आजही आम्हाला, पण क्वालिटी नाही आहे. आता क्वालिटी इंजिनियर नाही म्हणजे काय, कागदाचा तुकडा engineering चा पास घेऊन गेला तर मिळणार नाही ना. चार वर्षामध्ये तुम्हाला कष्ट केलं पाहिजे. आज engineering कॉलेजची engineering कॉलेजांची पूर्ण क्वालिटी घसरले, खूप कमी बोटावर मोजण्या इतपत अशी कॉलेज क्वालिटी देत आहेत. मग तसे इंजिनियर बाहेर पडल्यामुळे जॉब मिळत नाही आहेत. तुम्ही पण जर तसं समजा तुम्ही पण टॉप कॉलेजमध्ये गेला आणि तुम्ही पण जर तसंच कॉलेज केलं तर तुम्हाला पण जॉब मिळण्याचे चान्सेस कमी आहेत. तुम्ही प्रामाणिकपणे चार वर्ष तुम्ही जी ब्रँच घेतल्या ती ब्रँच घ्या, ब्रँचमधून तुम्ही काय करा, थोडंफार टेक्निकल नॉलेज वाढवा, थोडंफार जगात काय चाललंय ते बघा, ऑब्व्हियसली तुम्हाला जॉब मिळेल. असं होणार नाही आहे की जॉब तुम्ही चांगलं engineering केलं जॉब नाही. इंजि कंपन्यांना चांगले इंजिनियर पाहिजेच आहेत, फक्त ते मिळत नाही ते दुर्दैव आहे. आता engineering नंतर पर्याय काय उपलब्ध आहे तो? तुम्ही जर ठरवलं मी engineering करणार नाहीये, ठीक आहे चला मी म्हणतो की तुम्ही करणार नाही engineering, दुसरं काय करणार हे तर सांगा. कुठला तर छोटा मोठा कोर्स करून काय करणार आहे मग? काही मुलं काय म्हणतात, आम्हाला कम्प्युटर engineering करायचं होतं पण आता कम्प्युटर engineering ला स्कोप राहिला नाही राहिला, मी बी सी ए करतो, बी बी ए करतो, बी एस सी कम्प्युटर करतो, बी एस सी I T करतो. बाळांनो, हे B C A, B S C computer I T हे कशाच्या खाली नेहमी येईल? वर कम्प्युटर इंजिनियर लेवल असेलच ना. मग तुम्ही त्याच्या सब ब्रँचेस का करायला लागला, मेन ब्रँचेस करा ना. तुम्ही म्हणा सर आम्हाला मिळेल की नाही मिळेल, engineering ची ब्रँच कम्प्युटर मिळाली नाही तर पुढं काय करता येतं, हे सगळा व्हिडिओ मी नंतर सांगेन तुम्हाला. पण engineering तुम्हाला करायचं आहे तर बिनधास्त करा, कारण काय क्वालिटी engineering केलं, क्वालिटी लेवलचा अभ्यास केला तर तुम्हाला चांगलंच होणार आहे.
आता चांगल्या पद्धतीनं केलं तर कॉलेजमधनं प्लेसमेंट होणारच आहे, ह्यात काय वादच नाही. तुम्हाला सीईटीला जे काय मार्क्स पडलेत, समजा चांगले मार्क्स पडलेत, चांगल्या कॉलेज मिळेल, प्लेसमेंट होऊन जाईल. मार्क्स थोडेफार कमी आहेत, एक खालच्या लेवलच्या कॉलेजला गेलाय तर तिथं तुम्ही चार वर्ष प्रामाणिकपणे करा, तुमचं प्लेसमेंट येणार, जे पूल कॅम्पस असतो ना त्यामधून होऊन जाईल. किंवा समजा तुमचं काहीच मार्क नाहीत आणि सगळ्यात लोअर लेवलचे कॉलेजेस मिळालेत, ठीक आहे, तिथं करा, चार वर्ष कॉलेज कंप्लीट करा, बरोबर तुमच्या स्किल्स वाढवा, छोटे मोठेसे कोर्सेस ऑनलाईन करा. कॉलेजमध्ये प्लेसमेंट जरी नाही झाली तर तुम्ही ऑफ कॅम्पस कुठल्या पण कंपनीत जो काय पगार देतील, समजा दहा हजार पंधरा हजार देतील, तिथं करा, दोन तीन वर्ष एक्सपिरियन्स घ्या, तुम्ही परत I I टीच्या लेवलला जाल. I I टीच्या लेवलला म्हणजे I I टीतला जो इंजिनियर आलाय ना त्या लेवलला पोहोचाल. का? तुम्ही चार वर्ष कॉलेजची चांगली केली, बाहेर दोन तीन वर्ष ऑफ कॅम्पस तुम्ही जॉब मिळाला, तिथेही चांगलं कष्ट केलं, स्किल्स वाढल्या, तुम्हाला घेणार ना हो, कोणाला नाही, प्रत्येक कंपनीला चांगला इंजिनियर पाहिजे. हे तिन्ही ऑप्शन्स आहेत. कॉलेजमधनं प्लेसमेंट चांगल्या मार्क असल्यामुळे चांगल्या कॉलेजमधनं झाला, तुम्ही एक पूल कॅम्पसमधनं झाला ठीकठाक कॉलेजमधून, काहीच नसलं तर हे बाकीच्या गोष्टी करून तुम्ही तिथं पोहोचला, तर ऑप्शन आहेच की तुमच्याकडे, नाही आहे कुठं. मग हे तिन्ही कोर्सेस तुम्ही करू शकताय. चला, काही म्हणले की आता आम्हाला प्रायव्हेट कंपन्यांमध्ये नाही जायचं, तर तुमच्याकडे आणखीन ऑप्शन राहतात. engineering च्या थर्ड इयर लास्ट इयरला तुम्ही गेट एक्झाम देऊ शकताय. गेट एक्झाम तुम्ही दिला तर तुमच्याकडे काय असतात, पी एस यू आहेत, N I T I I T मध्ये पुन्हा जायचा चान्स पण आहे तुमच्याकडे एमटेकसाठी किंवा M Tech plus P H D साठी जाल. ज्या पब्लिक सेक्टर कंपन्या आहेत भारतातल्या, नवरत्न महारत्न, त्या सगळ्या गेटवर घेतात. परत तुम्हाला म्हणजे इस्रो, डी आर डी ओ ह्यातनं पण गेट थ्रू थोड्याशा जागा निघतात, तिथेही तुम्ही जाऊ शकताय. ते नसेल तर प्रीमियम इन्स्टिट्यूट आहेत, जे बेस्ट इन्स्टिट्यूट, काही प्रायव्हेट इन्स्टिट्यूट आहेत, तिथेही एमटेक करून परत तुम्हाला प्लेसमेंटचा चान्स होऊ शकतोय, हे एमटेक थ्रू करू शकताय. आता तुम्ही म्हणणार गेट परत I I टीचा पेपर आहे, तेवढा अभ्यास नाही झाला तर काय होईल? तेवढ्या लेवलला जरी पोहोचला नाही ना तर टेक्निकल स्ट्रॉंग होईल. जे काय पुस्तकं वगैरे वाचलाय त्याच्यामुळे ज्या महाराष्ट्रात असतील गव्हर्नमेंट एक्झाम निघतात, मग त्या मेकॅनिकल, सिव्हिल, इलेक्ट्रिकलच्या गव्हर्नमेंट एक्झाम असतात, तिथं तुमचा फायदा होईल गेट थ्रू तुम्ही गेल्यामुळं. गेटमुळे अभ्यास केला, रिव्हिजन झाली, तिथं स्कोअर करा. आज बऱ्यापैकी मुलं हे गेटचा अभ्यास केल्यामुळे सिलेक्ट होत आहेत. ते त्याच्यानंतर काय, समजा तुम्हाला engineering वर प्रेमच नसलं, हे कधी कळालं प्रेम नाही आहे? engineering च्या फर्स्ट सेकंड थर्ड इयरला गेल्यावर कळालं. आता माप इच्छा होती बऱ्याच जणांची की मला engineering करायचं आहे, गेला फर्स्ट इयर कसं तरी काढलं, सेकंड थर्ड इयर नंतर इंटरेस्टच उडला. वाटत होतं मला engineering करायचं आहे, खूप इच्छा होती, पण तिथे गेल्यानंतर इंटरेस्ट उडला. तर त्याच्यानंतर तुम्ही दुसरे कोर्सेस करू शकता ना, असं कुठं आहे. engineering नंतर तुम्ही एम बी एला जा, कॉमर्सचे कोर्सेस करा. इव्हन तो मी असे माझे एक दोन तीन मित्र आहेत की engineering केलं आणि आर्ट्सच्या फील्डमध्ये, जर्नलिझममध्ये वगैरे गेलेत. कुठेही जाऊ शकताय तुम्ही. engineering केलं, engineering एक बेस माना, त्याच्यानंतर तुम्ही एम पी एस सी करा, यू पी एस सी करा, प्लेनमध्ये करा, टेक्निकलमध्ये करणं असला करू शकताय. म्हणजे इरिगेशन पी डब्ल्यू डी म्हणलं, रेल्वे म्हटलं, त्याच्यानंतर I S असते, इंडियन engineering सर्व्हिसेस, ह्या टेक्निकल पोस्ट आहेत, ह्या तुम्हाला करायच्या नाहीत एम पी एस सी U P S सीतल्या. तर एम पी एस सीच्या सिव्हिल सर्व्हिसेस करा, तहसीलदार, डेप्युटी कलेक्टर, कलेक्टर, इथेही तुम्ही जाऊ शकता. आज बऱ्यापैकी ह्या पोस्टला तुम्ही बघा, आता जाणारी मुलं engineering चाललेत.
ते नको असेल कॉमर्स फील्डमध्ये चला, सी एला चला, सी एफ एला चला, हे पण करू शकताय. engineering नंतर तुम्ही कुठेही उडी मारू शकताय, काय प्रश्न पडलाय. बाकीची जनता म्हणणार हो, जी मापाडी संघटना असते ना, engineering केलं आणि परत एम बी एला का चाललाय? अरे त्याला कशाला सांगत बसलाय तुम्ही, का करायला लागलाय? प्रत्येकाला जर तुम्ही रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्याला सांगितलं ना तुम्ही ते काय करायला तर आयुष्य संपल, पण लोक संपणार नाही आहेत. त्यामुळं engineering तुमची करायची इच्छा होती, बिनधास्त admishan घ्या, काही फरक नाही पडत. engineering मध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल तर त्यातनं तुम्ही पुढं जाल, इंटरेस्ट नसला तर तुम्ही इकडं कुठंतरी याल. इंजिनियर कधीही वाया जात नाही, हा पहिला पॉईंट. हां, तुमची इच्छाच नाही आहे करायची, आताच ठरले मला काय engineering जमत नाही, मी मॅथ्स ठेवलं, चला दुसऱ्या गोष्टी करा, काय हरकत नाही आहे. पण तुम्ही कुणाचं तरी ऐकून स्कोप नाही आहे, इंजिनियर फिरायला लागलेत असं करत असाल आणि engineering ला जायचं नसेल तर तुम्ही चुकीचं करू शकता आणि चुकीचं होतं पण ते का माहिती आहे का, चांगले इंजिनियर तुम्हाला कधी कट्ट्यावर बसलेला दिसणार नाही, गलीत फिरणारा दिसणार नाही, घरात झोपा काढणारा दिसणार नाही. ज्याचं कॉलेजमधनं प्लेसमेंट झालंय तो मोठ्या कंपन्यांमध्ये आहे, तो बाहेर मोठ्या मोठ्या सिटींमध्ये जॉब करतोय, तुम्ही त्याला जाऊन भेटावं लागणार. तुम्ही जर एखाद्या खेडेगावामध्ये असाल तर तिथले इंजिनियर तुम्हाला रस्त्यावर फिरणारेच दिसतील जर त्याला प्लेसमेंट झालं नसेल तर. तुमच्या गावात खेडेगावांमध्ये जी चांगल्या पोस्टला आहेत तर जाऊन तुम्ही त्यांना शोधा, तुम्ही त्यांना फोन करा, गावाकडे सुट्टीला आले तर भेटा. असं केल्यानंतर तुम्हाला चांगले इंजिनियर दिसणार. ज्याने engineering पूर्ण केलंय आणि त्याने चार वर्षांमध्ये असंच केलंय आणि तुम्ही त्याला जाऊन भेटला तर तो कधी पण चांगलं म्हणणारच नाही engineering ला. त्यामुळं तुम्ही कुणाचंही ऐकू नका. चांगले engineering ची मुलं खूप आहेत, चांगल्या पद्धतीनं करतायत, त्यांना जाऊन भेटा, ते तुम्हाला व्यवस्थित सांगतील. आणि तुम्हाला engineering करायचं असेल तर बिनधास्त करा, पैशांचा प्रश्न असेल तर बाकीचे व्हिडिओ बनवतोय. तुम्हाला करायचीच इच्छा नसेल तर मग बिनधास्त करू नका, काही हरकत नाही. पण कुणी जाता जाता सांगितलंय ह्याला स्कोप नाही त्याला स्कोप नाही, आणि तुम्ही जर विचार बदलत असाल तर अडचणीत याल. ठीक आहे, तुम्ही योग्य निर्णय हे सगळं बघून घ्याल. Thank you.